राज्याचे मंत्री राधाकृष्ण vikhe patil यांनी shrirampur एम I D C येथे दोनशे वीस तेहतीस केव्ही उपकेंद्राच्या भूमिपूजन कार्यक्रमादरम्यान काँग्रेसचे आमदार hemant Ogale यांना खास सल्ला दिला आहे. vikhe patil यांनी ओगल्यांना उद्देशून म्हटले की काळाच्या ओघात चुकीची संगत ठेवू नका, एवढीच विनंती आहे. यावेळी vikhe patil यांनी आमदार ओगलेंच्या राजकीय भविष्याबद्दल सकारात्मकता दर्शवली. ते म्हणाले, आमदार hemant Ogale, तुमचं भवितव्य चांगलं आहे, तुम्ही फक्त सोबत राहा.
आमदार hemant Ogale सांगितलं पाहिजे, चिंता करू नका, आपण बरोबर आहोत, तसं काही माझं कारण नाही. त्यामुळे काळाच्या ओघामध्ये चुकीची संगत ठेवू नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. म्हणजे तुमचं तुमचं उद्या भविष्य उज्ज्वल आहे, आपण बरोबर राहिलं होतं, ते तुम्हाला सांगितलं सांगितलं पाहिजे.
विशेष म्हणजे राजकीय मतभेद बाजूला ठेवून विकास कामांसाठी एकत्र काम करण्याची भूमिका vikhe patil यांनी स्पष्ट केली. ते म्हणाले, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, विकास कामासाठी आपण एकत्र राहणार आहोत.
नाही, आता ते राजकारण राजकारण ठिकाणी तो मुद्दा नाही, त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांची वेगळी आहे. पक्ष राजकारण म्हणून ते पक्ष भूमिका राबवत राहतात, पण विकास आहे कामाची गोष्ट म्हणतो, विकास कामासाठी आपण एकत्र आहोत असं म्हणतो, त्यामुळे काही अडचण नाही.
मंत्री vikhe patil यांनी काँग्रेस आमदाराला दिलेल्या या सल्ल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. एका बाजूला विरोधी पक्षाचे आमदार असतानाही vikhe पाटलांनी दाखवलेली ही खेळी आणि दिलेला मिश्किल टोला उपस्थितांचे लक्ष वेधून घेणारा ठरला. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने टिपलेले क्षणचित्र.